तुझं नाव सांग.
समर्थ प्रमोद जगदाळे.
कुठला किल्ला आहे?
सिंहगड, म्हणजेच आजीचा कोंढाणा. या किल्ल्याला इतिहास खूप आहे. हा किल्ला आपल्या स्वराज्यात होता. पुरंदरच्या तहात 1665 मध्ये हा किल्ला मिर्झा राजे जयसिंग याला शिवाजी महाराजांनी हा किल्ला दिला व हा किल्ला परत स्वराज्यात आणण्यासाठी तानाजी मालुसरे यांनी मोठा लढा दिला. हा किल्ला स्वराज्यात 1670 साली आला व याला कल्याण दरवाजा, झुंजार बुरुज, कलावंतीन बुरुज, पुणे दरवाजा, राजाराम महाराजांची समाधी आणि कोठार तोफ, कोंढाणेश्वर मंदिर, अमृतेश्वर मंदिर, परत न मारुती तलाव, हे तानाजी मालुसरे यांचे स्मारक आहे. परत न हे तलाव आहे आणि तिकडं हे तिकडं पागा आणि तिकडं गुहा आहे. आणि या इथं तानाजी कडा आहे. याला तानाजी कडा असं का म्हणतात, तर तानाजी मालुसरे आहे ना या किल्ल्याच्या मागून म्हणजेच या कड्यावर नाही का नाही यशवंती या घोरपडीच्या साहाय्यानं वर चढलेला आणि सगळे म्हणजे मुघल आहे का नाही मारून टाकलेलं. आणि या किल्ल्याला सिंहगड असे नाव का पडले, कारण गडाला पण सिंह गेला, सिंह गेला असं शिवाजी महाराजांनी उद्गार काढलं, कारण की स्वराज्याचा मोठा सिंह या किल्ल्यावर धारातीर्थी पडला म्हणून या किल्ल्याचं नाव सिंहगड असे ठेवले. आणि म्हणजे किल्ल्याचा आहे का नाही तीन प्रकार असते, गिरिदुर्ग, भुईकोट आणि जलदुर्ग. म्हणजे हा किल्ला आहे का नाही गिरिदुर्ग या प्रकारात येतो. या म्हणजे आज उदाहरण सांगतो, सिंहगड आणि रायगड हे दोन गिरिदुर्गाचे प्रकार झालं आणि भुईकोट मध्ये मसूरचा किल्ला आणि देवगिरीचा किल्ला आणि जलदुर्गामध्ये सुवर्णदुर्ग आणि सिंधुदुर्ग.